हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण नवरात्री स्पेशल क्रिस्पी कुरकुरीत बॉल बनवतोय, तेही एकदम सोप्या पद्धतीने. अजिबात त्याच्यामध्ये जास्त काही कामझाम नाही आहे. तर खूप हे बॉल मस्त असे होतात आणि आपल्याला बरेच वेळेस शाबू आवडत नाही, खात नाहीत बरेच जण, त्यावेळेस तुम्ही ना असे क्रिस्पी कुरकुरीत बॉल्स बनवू शकता. दह्यासोबत किंवा कोणत्याही शेंगदाण्याच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकतात. तुम्ही याचा आवाज ऐका, आहेत की नाही एकदम क्रिस्पी, आणि बनवायला तर खूप सोपे आहेत. तर रोज रोज तुम्हाला सुद्धा शाबू भगर खावीशी वाटत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचे हे बॉल्स बनवू शकतात. चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आणि हे बॉल्स अगदी पंधरा मिनिटात तयार होतात, जास्त काही वेळसुद्धा लागत नाही. तर आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी एक वाटी शाबू घेतलाय आणि पाव वाटी भगर घेतली आहे. तर छोटी एक वाटी शाबू घेतलाय आणि तीन चमचे भगर घेतली तरी चालेल, म्हणजे पाव वाटी भगर. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कढईमध्ये शाबू टाकून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती शाबू थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट चांगला गरम करून घ्यायचं आहे आणि याचा रंग चेंज होऊ द्यायचा नाही आहे, सतत हलवून घ्यायचे. तर हे पहा, लगेचच शाबू भाजून झालेले आहे. ताटामध्ये काढून घेऊया. त्याच कढईत भगर टाकून घ्यायची आणि भगरसुद्धा चांगली भाजून घ्यायची. जसजशी भगर भाजत जाईल तसतसा त्याचा पांढरा असा रंग होत जाईल, म्हणजे समजून जायचं की भगरसुद्धा चांगली भाजली गेली आहे. तर हे पहा, भगर पांढरी शुभ्र झाली आहे, चांगली भाजून घेतली. आता हे दोन्ही आपण ताटात काढून घेतले. थोडं थंड झालं की लगेचच बारीक करून घ्यायचे आणि लगेचच थंड होतं, जास्त वेळ लागत नाही. तर भगर आणि शाबू थंड झालेले. सगळ्यात अगोदर आपण शाबू बारीक करून घेऊया. शाबू पटकन बारीक होत नाही, त्यामुळे अगोदर शाबूच बारीक करून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये भगर टाकून दोन्ही ह्याची पावडर करून घ्यायची. तर हे पहा, अगोदर मी शाबू असा बारीक करून घेतला आहे. आता यामध्ये भगर टाकून घेऊया आणि दोन्ही बारीक करून घेऊया. तर जसं बारीक रवा असतो ना, तसं रवाळ्याचं टेक्स्चर राहतं, तशा पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. आणि खूप बारीक फाईन पावडर करायची नाही, रवाळ ठेवायचे. याच्यापेक्षा थोडं आणखीन जाडसर असेल तरीसुद्धा चालेल, पण खूप मोठं जाड ठेवू नका. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे. तर इथे आता तीन बटाटे मी शिजवून घेतलेत. याचे साल काढून हे बटाटे किसून घ्यायचेत आणि चार हिरव्या मिरच्या मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. तुम्ही बारीक कापून टाकला तरीसुद्धा चालेल. तर आपण इथे जाडसर असं मिरचीचा ठेचा करून घेतला आहे. तर लगेच आता बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर किसून घेतलेले बटाटे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर सर्व बटाट्याचं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतले. यामध्ये पाव चमचा जिरे आणि एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घेऊया.
आता बरेच जण जिरे खात नाहीत, कोथिंबीर खात नाहीत, त्यांनी या गोष्टी स्किप करायच्यात. जो आपण मिरचीचा ठेचा जाडसर करून घेतलाय तो एक चमचा टाकून घेतलाय. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायचं. जसं की मी सांगितलं, कोथिंबीर जिरे उपवासाला तुमच्याकडे खात नसतील तर नाही टाकलं तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आणि आता आपण जे शाबू आणि भगरचं पीठ करून घेतले म्हणजे जाडसर रवा करून घेतलाय तो याच्यामध्ये टाकायचा. तर सर्व एकदम टाकायचा नाही, लागेल तसं थोडं थोडं टाकून घ्यायचे. आता हाताने हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. बटाट्यामध्ये जेवढं हे रव्याचं मिश्रण मावेल तेवढंच टाकायचं आहे, खूप ड्राय होईपर्यंत टाकायचं नाही. याचा आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आणखीन थोडंसं मिश्रण टाकून घेऊया आणि याचा ना एक गोळा बनवून घेऊया. आपल्याला पाण्याचा अजिबात इथे वापर करायचा नाही आहे. पाणी न टाकताच हे मिश्रण आपल्याला मळून घ्यायचे. तर आणखीन थोडा ओलसर वाटतोय बटाटा, त्यामध्ये आणखीन एक चमचा मी हा रवा टाकून घेते आणि परत एकदा हे सर्व मिक्स करून घेते. यापासून तुम्ही बरेच वेगवेगळे पदार्थ बनवू शकतात. तुम्ही याच्यापासून नगेट्स बनवू शकतात, मेदूवड्याचा आकार देऊन बनवू शकतात, गोल आपण जसे आता बॉल बनवतोय तसे सुद्धा बनवू शकतात किंवा तुम्ही टिक्की बनवू शकतात. तर हे पहा, अशा पद्धतीचं एकदम मस्त असं मिश्रण तयार करून घेतले. लगेच बनवायला घ्यायचं, मुरवत ठेवण्याची गरज नाही. हाताला तेल लावून घेऊया आणि याचे छोटे छोटे बॉल करून घेऊया. हे पहा, एकदम छोटे छोटे बॉल करायचे म्हणजे पटापट तळून होतात आणि बनवायला सुद्धा वेळ लागत नाही. तेलामध्ये टाकले की पटकन ते तळून सुद्धा होतात. तर थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि हातावरती गोल करून याला असा बॉलचा आकार देऊन घ्यायचा आहे, गोलाकार. तर अशा पद्धतीने राहिलेले सुद्धा सर्व मिश्रणाचे मी बॉल बनवून घेणार आहे. आहेत की नाही भारी? लगेचच तळून घेऊया. तेल गरम करून घेऊया मिडियम गॅसवरती. खूप कडकडीतसुद्धा तेल नको आहे आणि खूप थंडसुद्धा नको आहे. मिडियम गॅसवरती तेल गरम करून घ्यायचं. छोटा मिश्रणाचा गोळा टाकून पाहिला तर त्याला चांगले बबल्स येत आहेत. आता आपण बाकीचे सुद्धा बॉल टाकून घेऊया. अशा पद्धतीचं तेल तापलेलं हवं. तर अगोदर मी चार पाच बॉल्स इथे टाकून घेते आणि मग बाकीचे राहिले दुसऱ्या बॅचमध्ये तळून घेते. आणि तेलामध्ये टाकले की लगेचच याला हलवायचं नाही, नाहीतर ते झाऱ्याला चिकटलं जाणार मिश्रण. त्यामुळे थोड्या वेळ असंच ठेवायचं, त्याला व्यवस्थित कोटिंग होऊ द्यायचं आणि नंतर झाऱ्याने हळूहळू हे हलवून घ्यायचं. तर थोडा वेळ मी असंच ठेवलेले बॉल आता साईडने थोडंसं तेल याच्यावरती सोडून घेऊया. तर हे गरम झालेलं तेल जे साईडला आपण असं झाऱ्याने सोडलं ना साईडने, तर व्यवस्थित त्याला एक लेअर बनते. आणि हे पहा, आपोआप ते मनाने कढईपासून सुटतात. असे सुटायला लागले की मग हलवून घ्यायचे. आपण जर पटकन त्याला झाऱ्या लावला तर ते कढईलासुद्धा चिकटणार आणि झाऱ्यालासुद्धा, त्यामुळे लगेच हलवायचं नाही. थोड्या वेळाने व्यवस्थित त्याच्यावरती कोटिंग झालं की ते आपोआपच वेगळे होतात आणि व्यवस्थित तळलेसुद्धा जातात. आता हलक्या हाताने याला फिरवून फिरवून सर्व साईडने एकसारख्या रंगावरती तळून घ्यायचे.
आणि गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, खूप मोठी करायची नाही आणि खूप बारीकसुद्धा नको, म्हणजे ते आतपर्यंत चांगले तळले जाणार. तरी पहा, सगळ्यात अगोदर आपण जो छोटा मिश्रणाचा गोळा टाकलेला तो चांगला तळून झाला आहे, तो बाहेर काढून घेतला. आता बाकीचे सुद्धा सर्व बॉल आपण अलटीपलटी करून तळून घेऊया. ज्या साईडने कच्चे वाटतात ती साईड अशी खाली करायची आणि त्या साईडने सुद्धा चांगले तळून घ्यायचे. तर पाहू शकता थोड्याच वेळाने किती मस्त याला खरपूस असा रंग आलाय. तर खालच्या साईडने थोडेसे आणखीन लालसर करून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखे दिसतील आणि खायलासुद्धा खमंग लागतील. आणि हे बॉल्स आतपर्यंत चांगले तळले जातात, अजिबात कच्चे वगैरे राहत नाही. तुम्ही करून पहा. तर मस्त याला खरपूस रंग आलाय. आता आपण हे बॉल काढून घेऊया. काय भारी दिसतायत पहा. तर एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे हे बॉल आपण फ्राय करून घेतलेत. राहिलेले सुद्धा सर्व असेच फ्राय करून घेऊया. आणि पहा, एकसारखे तळले गेलेत, अजिबात कच्चे वगैरे नाही आहे किंवा एक साईडला वेगळा कलर या साईडला वेगळा असं नाही आहे, सर्व बाजूने सारखाच रंग आला आहे. तर राहिलेले सुद्धा तेलामध्ये टाकून घेऊया आणि सेम अशाच पद्धतीने खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आणि मिडियम गॅसवरती तळायचे. तुमचेसुद्धा हे क्रिस्पी कुरकुरीत बॉल्स असेच तयार होणार. तर राहिलेले सुद्धा सर्व मी असेच तळून घेतलेत. पहा, यालासुद्धा किती मस्त रंग आलाय. आता हे सर्व बॉल आपण काढून घेऊया. तर अगदी कमी वेळेत दहा ते पंधरा मिनिटात हे बॉल तयार होतात. फक्त आपल्याला मिश्रण भाजून घ्यायचे आणि बटाटे शिजवून घ्यायचे, यालाच थोडा वेळ लागतो. बाकी सर्व तयारी केली की पंधरा मिनिटात हे बॉल तयार होतात. दिसायला जेवढे भन्नाट दिसतात, खायलासुद्धा तेवढे चविष्ट लागतात. तुम्हाला सुद्धा शाबू भगर खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही सुद्धा असे झटपट होणारे क्रिस्पी कुरकुरीत बॉल नक्कीच करून पहा. आणि याच्या अगोदरसुद्धा आपण उपवासाच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, नवरात्री स्पेशल. तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहिल्या तर तुम्हाला भरपूर साऱ्या रेसिपी पाहायला मिळतील. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. बाय.